नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आहे नवरात्रीचा सातवा दिवस आणि आमच्या घरी आले होते गोंधळी. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असं दोन्हीकडे फिरवायचं थोडं, असं राहू दे. तर आता मला करायची होती पूजा आणि मी अगरबत्ती घेऊन आणि पूजेचं ताट तयार करून ठेवलं होतं, कारण मला त्यांची पूजा करायची होती. आता त्यांनी मला पूजा करायला पुढे बोलवलं आणि काकीने आणि त्यांनी सांगितलं तसं तसं मी पूजा करून घेतली. सर्वात आधी मी स्वतःला हळद कुंकू लावून घेतलं आणि मग बाबांनी सांगितलं तसं सर्वात आधी मी देवाला हळद कुंकू वाहून फूल घालून त्याची आजी पूजा करून घेतली. विशेष म्हणजे गोंधळ म्हणजे काय किंवा जागरण म्हणजे काय किंवा गोंधळात जे आपल्या घरी गोंधळी येतात ते आल्यावरती नक्की पूजा कशी केली जाते, का केली जाते, हे सगळं मला काकीकडून समजलं. आणि घरी आलेले जे बाबा होते हे खूप वर्षापासून आमच्या घरी येतात, त्यामुळे आजी आजोबा असल्यापासूनची ही प्रथा आमच्याकडे चालत आली आहे. आणि माझा हा अनुभव पहिल्यांदा होता, कारण मी मुंबईत असल्यामुळे मला ह्या सगळ्याचा अनुभव नाही आहे. पण आईच्या आजारपणामुळे मी इथे राहिली आहे आणि म्हणून मला ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव पण घेता आला आणि मला खूप छान वाटलं की मला ह्या सगळ्या गोष्टींचं महत्त्व समजलं. आता सर्व पूजा वगैरे करून घेतली आणि सर्व जे आले होते त्यांचे मी पहिल्यांदा आशीर्वाद घेतले, कारण यांच्या रूपातच आपल्या घरात देवी आली असं समजून यांच्या मी पाया पडली. माझं पाया पडून झाल्यानंतर आता ही तुम्हाला जी दिसते ही माझ्या काकांची मुलगी आहे, तर हिने पण सगळ्यांच्या पाया पडला आणि नंतर काकीने सुद्धा सर्वांच्या पाया पडून सगळ्यांचा आशीर्वाद घेतला.
आता हे जे देव म्हणून घरी घेऊन आले होते, याला नक्की काय म्हणतात मला माहीत नाही. मी काकीलासुद्धा विचारलं होतं, पण तिला पण माहिती नाही. तर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला नक्की एकदा कमेंट करून सांगा आणि म्हणजे मलाही माहिती पडेल की नक्की याला काय म्हणतात. तर आपल्या कोकणातली ही पद्धत तुमच्याकडे पण आणि कोणाकोणाच्या घरी हे केलं जातं किंवा हे गोंधळी येतात, तर मला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर करा. आणि तुम्ही पण जर का कोकणातले असाल किंवा आत्ता सध्या जर गावी असाल तर नक्कीच तुमचे पण व्हिडिओ आमच्यापर्यंत पोचवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक कराच आणि सोबतच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाय.